नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण भोकरदन तालुक्यातील गावात आलेलो आहे. प्रगतीशील शेतकरी आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव?
भगवान भिक्का सोनवणे.
Mobile number?
7775063839.
बरं, गाव दादा?
पळसखेडा मुर्तार.
भोकरदन, जालना.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं बरं, हे एवढ्या भयानक मुळे आल्या या बेडच्या खाली आणि अद्रक अशी काळी भंगार झाली, तर काय वापरलं तुम्ही?
आणि BVG कंपनीचं कार्बन प्लस वापरलं आहे.
किती दिवस झाले वापरून?
याला 10 दिवस झाले फक्त.
म्हणजे तुम्हाला कसं वाटतं?
आणि ते सोडल्यापासून आमच्यामुळे अशा फट्टीने अशा बाहेर आलेल्या आहे त्याच्यामुळं.
आणि फुटवा?
आणि फुटवे पण वाढलेले आहे.
म्हणजे एक डब्बं कामानिक.
हा, एक डब्बा सोडला आता मी 20 गुंठ्याला.
हां हां, म्हणजे फुटवे नाही उराले पण नवीन.
हां हां हां.
म्हणजे बाकीचे जे शेतकरी उत्पादक आले, उत्पादक शेतकरी, त्याला काय सांगणार तुम्ही? वापरा का नका वापरू?
त्यांनी वापरून बघावे, चांगला आहे.
100%.
100%.